श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami samarth Mazi Aai या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. निश्चितच तुम्ही स्वामी भक्त आहात, स्वामींवरती तुमची श्रद्धा दृष्टी आहे, स्वामी तुमचे सर्वस्व आहे, त्यामुळेच तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहेत. बाळा, तू निश्चितच चांगल्या ठिकाणी आला आहेस. Swami Samarth यांचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच प्रेरणा देणार आहे. स्वामी समर्थांचे विचार हे नक्कीच तुम्हाला नवीन ऊर्जा देणार आहेत आणि तुमच्या असंख्य अडचणींना आज नक्कीच Swami Samarth संपवणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्वामींचे विचार शेवटपर्यंत पहा आणि नक्कीच तुम्ही हे विचार आत्मसात करा. नक्कीच तुम्ही या व्हिडिओच्या मार्फत काहीतरी घरी घेऊन जाल. नक्कीच चांगले विचार तुम्ही आपल्या मनामध्ये घर करून ठेवणार आहात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. श्री स्वामी समर्थ. पाहून दुर्लक्ष करू नकोस. हा जर Swami sandesh ऐकलास तर नशीबवान ठरशील. कदाचित या क्षणी तुम्हाला एकटेपणा वाटत असेल, कदाचित काही तुमच्या मनासारखे होत नसेल, पण काळजी करू नका. लवकरच तुमचे जीवन पुढील स्तरावर जाणार आहे. या आठवड्यात तुम्हाला असे चमत्कार दिसतील जे तुमचे आयुष्य बदलून टाकेल. त्यामुळं जर हा माझ्यावर विश्वास असेल, विश्वास ठेव आणि पुढे जा. माझ्यावर विश्वास ठेव, मी तुझी साथ कधीच सोडणार नाही. चुकीच्या गोष्टीमागे धावू नका, कारण लवकरच मी तुम्हाला आशीर्वाद देईल. तुझा परमेश्वराच्या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच हा संदेश लाईक कर आणि ज्यांना याची गरज असेल त्यांना शेअर कर. भाग्यवान ठरशील. या जगामध्ये असंख्य अशा शक्ती आहेत ज्या श्री स्वामी समर्थ यांच्यामुळेच चालतात. या सर्व शक्तीचा फक्त एकच स्रोत आहे, ते म्हणजे फक्त आणि फक्त श्री स्वामी समर्थ आहेत. स्वतःमध्ये अहंकार येऊ देऊ नका, कारण की अहंकार हा माणसाला सर्वस्व गमवायला सुद्धा भाग पाडतो. वाईट विचार करू नका. मन नेहमी प्रसन्न ठेवा, स्वामीमय ठेवा, स्वामींच्या विचारामध्ये राहा. त्यामुळे आपले मन हे स्वामींमध्ये गुंतवा. त्यामुळे तुमच्या मनामध्ये वाईट विचार येणार नाहीत. आणि नेहमी आपले कर्म करत राहा, कारण की कर्म करणं हा आपला अधिकार आहे आणि कर्म करणं हे आपलं कर्तव्यसुद्धा आहे. त्यामुळे आपण कर्मावरती आपले कर्म चांगले ठेवले तर आपल्याला निश्चितच स्वामींची कृपादृष्टी लाभणार आहे. आपल्याला कुठेही जाण्याची गरज नाही. जर आपण आपले कर्म, आपल्याला जे परमेश्वराने कर्म दिले आहे, जे आपले काम आहे, ते आपण जर व्यवस्थित नित्य आणि सत्य निष्ठेने जर केले तर आपल्याला कुठल्याच देवाची भक्तीसुद्धा करण्याची गरज पडणार नाही, कारण की आपण जर कर्मावरती एवढं विश्वास ठेवू शकतो. यशस्वी होण्यासाठी नेहमी आपलं ध्येय मोठं ठेवा, कारण की आपलं ध्येय जर मोठे असेल तर आपण यशस्वी सहज होऊ शकतो. कारण की मोठं ध्येय ठेवलं तर छोटे ध्येय आपण कधी पार करू हे आपल्यालासुद्धा कळणार नाही. त्यामुळे आपण नेहमी आपलं ध्येय हे मोठं ठेवलं पाहिजे.
नेहमी संघर्ष करत राहा, कारण की जीवन हे एक संघर्ष आहे. त्यामुळं आपल्या जीवनामध्ये आपल्याला नेहमी संघर्ष करत राहावं लागणार आहे. जीवनामध्ये नेहमी सत्य आणि असत्य ह्या दोन गोष्टी आहेत, त्या तराजूच्या मापाप्रमाणे चालतात. कधी सत्य वरती जातात तर कधी असत्य. त्यामुळं आपण नेहमी सत्याच्या मार्गावर राहून नेहमी संघर्ष करत राहिलं पाहिजे. नेहमी संयम ठेवा. आपल्या मनाला नेहमी आपण संयमी राहिलं पाहिजे. संयम ठेवून कुठलेही कार्य केलं पाहिजे, कारण संयमामध्ये जी शक्ती आहे ती कशातच नाही. नेहमी आपलं ध्येय निश्चित करा आणि ध्येयाच्या दिशेनं वाटचाल करत राहा. मन नेहमी शांत ठेवा. मन जर आपलं शांत असेल, चित्त शांत असेल तर आपल्याला समोरचं कार्य करण्यास एकाग्रता मिळेल. समोरचं कार्य आपण सहजपणे करू शकू. कोणाचीही निंदा करू नका. कोणी एखादं छोटं असेल, मोठं असेल, जाड असेल, पातळ असेल, अशा विचित्र गोष्टी असतात प्रत्येकाच्या जीवनामध्ये. त्यावरनं कोणाचीही खिल्ली उडू नका, कोणाचीही निंदा करू नका, कारण की परमेश्वर हा सर्व काही पाहत असतो. आणि काळ इतका वाईट असतो की तो एका हिऱ्यालासुद्धा चमकवू शकतो किंवा कोळशालासुद्धा हिरा बनवू शकतो. श्री स्वामी समर्थ. जेथे मान नाही तेथे कधीच जाऊ नका. तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी मान सन्मान मिळत नसेल तर अशा ठिकाणी तुम्ही कधीच जाऊ नका, कारण की ज्या ठिकाणी आपल्याला मान मिळत नाही अशा लोकांना आपल्याला बोलण्याची इच्छा नसते. त्यामुळे अशा लोकांकडे तुम्ही कधीच जाऊ नका. यश मिळवण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा. चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवू नका. नेहमी स्वार्थी लोकांपासून सावध राहा. स्वार्थी लोक आपला कधी घात करतील हे आपल्याला सुद्धा कळणार नाही, कारण की स्वार्थी लोकांना फक्त आणि फक्त त्यांचा स्वार्थ दिसत असतो. त्यामुळे अशा लोकांपासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे. नेहमी आनंदी राहा. पैशाच्या पाठीमागे धावू नका, कारण की पैसा आज आहे उद्या नाही. नेहमी जीवनामध्ये आनंदी राहिलं पाहिजे. आनंद मिळवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. भगवंताच्या सेवेमध्ये विलीन राहिलं पाहिजे. भगवंताची एक निष्ठेने सेवा केली पाहिजे. एखाद्याच्या गोष्टीचा दिखावा करू नका. एखादी गोष्ट तुमच्याकडे आहे, दुसऱ्याकडे नाही, पण त्या गोष्टीचा कधीच दिखावा करू नका, कारण की काळ हा वाईट आहे. तो कसं बदलतो हे आपल्यालासुद्धा कळणार नाही. त्यामुळं आपल्याकडे जर गोष्टी असतील, चांगल्या गोष्टी असेल, तर त्याचा सत्कर्मामध्ये वापर करा. आपल्याकडे गोष्ट आहे दुसऱ्याकडे नाही तर त्याचा हेवा दाखवू नका आणि चांगल्या कार्यासाठी मदत करा. नेहमी सामाजिक कार्य करा, लोकांना मदत करा, गरजवंतांना मदत करा, अडल्या नडल्यांची मदत करा. यामुळं तुम्हाला स्वामींची कृपा निश्चितच होणार आहे. तुम्ही जर गरजू व्यक्तींची मदत केली तर श्री स्वामी समर्थ हे निश्चितच तुमच्यावरती प्रसन्न होतील, कारण की स्वामी अशा लोकांवरती प्रसन्न होतात जे समाजाचं कार्य करतात, चांगलं कार्य करतात, पुण्याचं कार्य करतात. त्यामुळं अशा लोकांना स्वामींचा वरदहस्त नेहमी असतो. त्यामुळं तुम्ही असं कार्य करा की ज्यामुळं तुमच्यावरती स्वामींची कृपादृष्टी झाली पाहिजे.
श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी तुमच्यासाठी एक संदेश पाठवला आहे. हा संदेश म्हणूनच स्वामींनी तुमच्यासमोर आला आहे. स्वामींची इच्छा आहे की हा संदेश तुम्ही नक्की पहा. बाळा, आज सर्व गोष्टी तुझ्या मनाविरुद्ध होत आहेत. तू थकून जाऊ नकोस. मला माहीत आहे तुझ्या सर्व आशा संपत चालल्या आहेत. सगळे रस्ते बंद होत चालले आहे. तुला सगळीकडे अंधार दिसू लागला आहे. बाळा, तू घाबरू नकोस. इथून पुढे माझा खेळ सुरू होतो. कोणीही कितीही गोष्ट होण्यासाठी त्याची वेळ यावी लागते. कोणतीही गोष्ट ही येण्यासाठी एक निश्चित वेळ असतो, कारण की तो वेळ आल्याशिवाय ती गोष्ट होत नसते. आधी कोणतीच गोष्ट होत नाही. त्यामुळे बाळा, तू हार मानू नकोस. न कळतच तुझ्यासमोर एक असा क्षण येणार आहे ज्याची आशा तू सोडलेली आहेस. बाळा, तू निराश होऊ नकोस. तुझ्या मनासारखे आज निश्चितच होणार आहे. तुझी साथ सोडलेली असेल, पण परमेश्वर तुझी साथ कधीच सोडणार नाही. एकटा नाहीस, पण बाळा, कोणी तुझ्याबरोबर असो अगर नसो, मी सदैव तुझ्याबरोबर आहे. बाळा, तू जेवढे कमवले आहेस त्यापेक्षा जास्त तुला मिळणार आहे, पण यासाठी तू फक्त संयम ठेव. हार मानू नकोस. उठ आणि तयारीला लाग. स्वामी आगमनाची वेळ झाली आहे. स्वामींची ग्रहदिशा, स्वामी ग्रह तुझ्या आता आयुष्यामध्ये येणार आहेत. स्वामी स्वतः लक्ष लावणार आहेत. स्वामी स्वतः आशीर्वाद देणार आहेत. तू फक्त आणि फक्त चांगले कर्म करत राहा. तुझे कर्म चांगले ठेव. तू निष्ठेने वाग, सत्य निष्ठेने वाग. यामुळे तुला स्वामींची कृपादृष्टी लाभणार आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ सारामृतचे 21 अध्याय आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. हे सर्व अध्याय तुम्ही जर पाहिलेत, तुम्ही जर श्रवण केलेत, मनाभावे त्यांचे श्रवण केले तर तुम्हाला निश्चितच स्वामी समर्थ यांची कृपादृष्टी लाभणार आहे. हे सर्व अध्याय तुम्हाला जर कोणतंही एखादं निश्चित कार्य करायचं असेल, एखादं जर लग्न जमत नसेल किंवा इतर तुम्हाला आजारीपणाची समस्या असेल किंवा इतर कुठल्याही समस्येसाठी तुम्ही श्री स्वामी समर्थ यांचे संकल्प सोडून 21 पारायणे, 10 पारायणे, 7 पारायणे, 51 पारायणे असा संकल्प जर तुम्ही संकल्पामध्ये 7 पारायणापासनं कितीही पारायणे करू शकतात, पण तुम्हाला ते संकल्पामध्ये सोडावं लागेल सुरुवातीला करण्यापूर्वी आणि त्या पद्धतीने तुम्हाला स्वामींची सेवा करावी लागेल, स्वामींचे पारायण करावे लागेल. स्वामींचे पारायण श्रवण रूपात सुद्धा करू शकतात किंवा तुम्ही पठणसुद्धा करू शकता, वाचन करूनसुद्धा करू शकता. ते आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तरी कुणाला इच्छा असेल तर त्यांनी तसं मला कमेंटमध्ये सांगावं किंवा आपण चॅनलवरती जाऊन ते पाहून आपण स्वतःसुद्धा करू शकता. तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉनलासुद्धा क्लिक करायला विसरू नका. Swami samarth Mazi Aai चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ.